Audio Jungle. Audio Jungle.
आणि म्हणून
हे कोणत्या चॅनलवर येईल आपल्या? कुठल्या चॅनलवर?
भाषेची मौखिकता जोपर्यंत असते तोपर्यंत ती भाषा जिवंत असते.
पूर्ण येईल की शॉर्ट?
आणि भाषेमध्ये मौखिकता प्रामुख्यानं कोण टिकवत असेल?
मेसेज टाका.
भाषेची स्मरणीयता
फोन नाही उचलला तर मेसेज मला.
ही स्वरांमुळे राहते, लयीमुळे राहते, वृत्तांमुळे राहते, तालांमुळे राहते. मुक्तछंदाची कविता लक्षात राहत नाही. स्वतः कवी पुस्तक पुढं घेऊन त्याला ती 40व्या वेळेला सुद्धा पुस्तक घेऊनच वाचतो, स्वतःचीच कविता. म्हणून या संदर्भात मी नेहमी सांगत असतो की स्वतः लिहिलेली कविता स्वतःची पाठ नसणे म्हणजे स्वतःच्या प्रेयसीचा चेहरा लक्षात न राहिल्यासारखा आहे. म्हणून वाक्यम रसात्मकम काव्यम हे कालिदासाचं मूळ सूत्र आहे. तुमच्या चालीला जर लय असेल, ताल असेल, स्वर असेल, वृत्तबद्धता असेल तर ती लिहिणाराच्या पहिल्यांदा लक्षात राहील आणि नंतर मग ऐकणाऱ्याच्या लक्षात राहू शकेल.
नाही आहे ना.
मी का लिहितो हा प्रश्न आपल्यापैकी किती जणांनी स्वतःला आतापर्यंत विचारला? मी का लिहितो? मी कविता का लिहितो? बरं, मी लिहिलेली कविता का म्हणून लोकांनी ऐकावी? का म्हणून ऐकावी? काही लोकांना काही वेळ जात नाहीये का? का ऐकावी? मित्रांनो, हे अनावर न विचारिता वायाची दिवसा उपनला चित्ता, एरवी भानुतेजी काय खद्योता शोभा.
हो सर, करा मेसेज करा.
समाजाशी संवाद करण्याची अनावरता तुमच्या ठाई असल्याखेरीज
ती आली तर बरोबर लक्षात येईल का?
मी फोन नाही.
कधीही शब्द कागदावर उतरू नये, कधीही शब्द काळजावर कोरू नये, कधीही शब्द मुखाने उच्चारू नये.
हा, मी
ही अनावरता समाजाप्रती असणं अत्यंत गरजेचं आहे.
तुमचा फोटो पाठवा, म्हणजे मला कळणार नाही नाव आणि बरं, ठीक आहे.
कारण मी बऱ्याच वेळ आहे ना तिथं.
मी माझ्यासाठी वाचतो, माझ्यासाठी लिहितो, मी माझ्यासाठी जगतो, मी मलाच आरशामध्ये बघून मलाच नमस्कार करतो. स्वांत सुखाय कवितेमुळं भाषेचं अतोनात नुकसान होत आलेलं आहे.
कधी कधी काय होतं की कार्यक्रमामध्ये किंवा बातमी देत असेल तर मग
भाषा संवादासाठी असते, संपर्कासाठी असते. भाषा संवाद करते समाजाशी, मित्राशी, आईशी, प्रेयसीशी, बहिणीशी. आणि ही भाषेची संवादात्मकता जर टिकवायची असेल तर त्यासाठी समोरच्याची भाषा तुम्हाला येणं गरजेचं असतं.
नाही, आता घेतलेलं तुमच्यात बोलताना आणि हा एक फोटो टाकून ठेवतो बऱ्याच वेळा.
समोरच्याची भाषा जोपर्यंत तुम्हाला येत नाही तोपर्यंत त्याच्याशी तुम्ही संवाद करू शकत नाही.
काय मध्ये पण केलं मी आणि बरंच वेळा मग नंतर मध्ये मध्ये बरंच होतं, पण कमीत कमी तेवढं जरी आलं.
ओके, मी प्रयत्न करतो.
समोरच्याची भाषा म्हणजे काय असते?
करून मला
विदर्भातली मराठी वेगळी, मराठवाड्यातली वेगळी, कोल्हापूरची वेगळी, झाडी बोली वेगळी, अहिराणी वेगळी.
लीडर आहे, सांगावं लागेल.
नाही, भाषा एकच असते. समोरच्याची भाषा म्हणजे समोरच्याची वेदना, समोरच्याची जाणीव, समोरच्याची संस्कृती, समोरच्याची प्रेरणा म्हणजे त्याची भाषा. आणि ती जोपर्यंत तुम्ही आत्मसात करत नाही तोपर्यंत तुम्ही लिहिलेली कविता का म्हणून लोकांनी ऐकावी? म्हणून मित्रांनो, मी प्रथमतः शेतकरी आहे, मी जन्मतः शेतकरी आहे. माझे वडील व्यवसाय शेतीच करत होते, माझा आजा शेतीच करत होता आणि मीही आज शेतीच करतो आहे. आणि त्यामुळं आम्ही शेतीमध्ये पिकाचे शेंडे मारतो. आम्ही शेंडे मारतो, तुरीचे शेंडे मारतो. शेंडे मारल्याखेरीज झाड डेरेदार होत नाही. आम्ही तुरीचे शेंडे मारतो. पिकाला फांद्या फुटाव्यात, विस्तार व्हावा याच्यासाठी पहिला मीपणानं वर चाललेला शेंडा खुडल्याखेरीज पुढील सघन पिढ्यांना जागा उपलब्ध करून देणाऱ्या जागा झाडांवर येत नाहीत, शाखा विस्तार होत नाही. आणि कदाचित जरी ते तुम्हाला राजेंद्रजी सोनावणेंनी सांगितलं नसलं तरी त्यांनी मला इथं का बोलवलेलं आहे हे मी समजू शकतो. जसं जसं मित्रांनो कुठल्याही क्षेत्रामध्ये वय वाढत जातं तसं तसं पितृतुल्यता आपोआप येते. एक पितृभाव प्रगट होत असतो, एक मातृभाव प्रगट होत असतो. तर त्या पितृभावानी तुम्हाला झापण्याचं काम हे मला करणं भागच आहे.
का मराठीमध्ये कवितेची अवहेलना केली जाऊ लागली? का गवतासारखी उदंड झाली कविता म्हणलं जात आहे? याला कारणीभूत आपण आहोत का? याचा विचार आपण केला पाहिजे. पहिल्यांदा स्वतः लिहिलेली कविता स्वतःची पाठ असली पाहिजे. स्वतः मग कविता म्हणतात तुम्ही रेकॉर्ड करा आवाजामध्ये, पुन्हा तुम्ही स्वतःच ऐका, म्हणजे तुम्हाला कळलं ऐकाविषयी वाटतं का नाही ते. तेव्हा जन्म दिलेल्या अपत्याला कुठलीही रोगराई होऊ नये, कुठलाही चेहऱ्यावर व्रण उठू नये, त्याच्या सौंदर्यामध्ये बाधा येईल, आपण जपतो. वयात आल्यानंतर योग्य समयी आपण आपलं अपत्य, स्त्री अपत्य, आपली मुलगी ही योग्य स्थळी आपण देतो. कविता ही त्याचप्रमाणे असते. तुम्हाला सुचल्यानंतर, लिहिल्यानंतर सुद्धा तिच्यावर संस्करण करणं, सर्व अर्थानं तिचं सौंदर्य वाढवणं आणि योग्य स्थळी तिला पोहोचवणं हे कर्तव्य जन्मदात्याचं असतं, हे त्या कवीचं असतं. अजून शाई वळली नाही की आम्हाला ती लगेच व्यासपीठावर म्हणायची घाई झालेली असते. आणि इथंच मित्रांनो आपण फसलो जातो. कविता म्हणजे आकाशात कडकडणारी वीज धरण्यासारखं असतं मित्रांनो, इतकं सोपं नाही ते, धरणाराचे हात भाजले जातात. म्हणून मित्रांनो, आणि काय पहा, मी का तुम्हाला कुसुमाग्रजांच्या ओळीच्या त्या चार ओळी ऐकवल्या की धर्म पंथ जात एक मानतो मराठी, आणि त्यामुळं आज राजेंद्र सोनवणेसारखी माणसं कवितेच्या प्रेमापोटी तुम्हाला व्यासपीठ उपलब्ध करून देतील. पण याचं सार्थक कधी होईल? मला आश्चर्य वाटलं, हे 25 वर्ष आहे. मग 25 वर्ष त्यांनी अव्याहत गाळलेला हा घाम आम्ही प्रतिभावंत वाया घालवणार आहोत का?
आम्ही एकीकडे म्हणतो की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे, आमचा अट्टाहास चालू आहे त्यासाठी. पण भाषेचं अभिजात पण कधी टिकतं मित्रांनो? जोपर्यंत भाषेमध्ये लिहिणाऱ्या जाणाऱ्या साहित्यामध्ये अभिजातता आहे तोपर्यंत ती भाषा अभिजात असते. आम्ही कुणाचे वारसदार आहे? आम्ही मराठी भाषिक आहोत, आम्ही मराठी बोलत आहोत. आम्ही कुणाचे वारसदार आहोत? कोण कोण माझ्या आईने दिलेले पुत्र आहेत? आपेगावचा ज्ञानेश्वर, देहूचा तुका, शिवनेरीला जन्मलेला शिवा, आम्ही त्यांचे वारस आहोत. तुम्हाला माहिती आहे, रँगनल परांजपे, जयंत नारळीकर, कल्पना चावला ही मराठीची अपत्य आहेत. आम्ही त्यांचे वारसदार आहोत. आणखीन काय द्यायला हवं मराठीने? म्हणून जोपर्यंत अभिजातता साहित्यामध्ये टिकून असते तोपर्यंत त्या भाषेला अभिजात भाषा. पुरातन भाषा म्हणजे अभिजातता नव्हे. अभिजातता असणं म्हणजे त्यामध्ये तुम्ही कुणासाठी लिहित आहात हा महत्वाचा प्रश्न. त्यामध्ये दुरिताचे तिमिर दावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाव. यामध्ये ज्ञानेश्वर कुठं दिसतो? नाही. ही मागणी स्वतःसाठी नसतेच. मी माझ्या जातीसाठी लिहीन, मी माझ्या धर्मासाठी लिहीन, मी माझ्या घरासाठी लिहीन, मी माझ्या गल्लीसाठी लिहीन. अभिजात साहित्य नव्हे, नव्हे. हे विश्वाची माझे घर असं ज्याची मती असेल त्यांनी लिहिलेलं फक्त अभिजात साहित्य असतं मित्रांनो. म्हणून मित्रांनो, राजेंद्रजींनी एक अतिशय नक्षत्राच्या देण्याच्या निमित्तानं अतिशय उत्तम उपक्रम हाताशी घेतलेला आहे. फक्त याचं आउटपुट काय? कारण मी तुम्हाला सांगितलं, मी शेतकरी.
कणीस येत आहे का नाही का बांड होणार आहे पीक. पीक बांड होता कामा नाही, धाटा धाटावर कणीस आलं पाहिजे. मित्रांनो, तुम्ही समजता काय तुमच्या खिशातला रुपया तुमचा आहे? भ्रमात आहात. तुम्ही समजता काय तुम्ही लिहिलेला शब्द तुमचा आहे? भ्रमात आहात. नाही मित्रांनो, हे संपूर्ण समाजाचं असतं आणि हे ज्याला कळलं तो अभिजात साहित्यिक होतो, अभिजात प्रतिभावंत होतो. मित्रांनो, नाईलाजाने या ठिकाणी मी एक माझी कविता ऐकवणार आहे आणि थांबणार आहे. माझा एकेकाळचा स्टॅमिना चौगुलेंनी पाहिलेला आहे काय आहे ते. तर एक या ठिकाणी मी तुम्हाला माझी कविता ऐकवणार आहे. खरं म्हणजे कसं आहे पहा की कविता लिहित मला एक सांगा की गीतकारांनी लिहिलेलं गीत सांगितलेल्या सिच्युएशननुसार ते गायक गातात, परंतु प्रतिभावंताच्या लेखणीतून बाहेर पडलेलं काव्य हे त्या कवीच्याच आवाजातून ऐकावं असा का अट्टहास असतो? का अट्टहास आहे? त्याला कारण आहे की कवितेसाठी त्या कवीचा आवाज हा मातृस्वर असतो. मातृस्वर. मला जर कोणी विचारलं की जगामध्ये सुंदर आणि श्रेष्ठ आवाज कोणाचा आहे, अतिशय अप्रतिम आवाज, कोणी पटकन सांगेल की स्वर्गीय भारतरत्न लताजी मंगेशकर हा जगातला सर्वश्रेष्ठ आवाज पंचमस्वरातला. पण मला जर विचारलं तर मी सांगेन सर्वश्रेष्ठ आवाज, जगातला सर्वात सुंदर आवाज मला जन्म दिलेल्या आईचा आवाज. नंतर मग लता दिदी. का? अक्षरांखेरीज, शब्दांखेरीज, आशयाखेरीज ये हृदयीचे ते हृदयी घातिले, हे भावांतर करण्याची क्षमता फक्त मातृस्वरात असते. मला सांगा, नुसता ळ या वर्णाचं अनेकदा पुनरुच्चारण केल्यानं काय अर्थ होतो?
पण तो ओळ ऐकल्यानंतर त्या लेकराचं रडणं थांबतं, पण ते जन्मदात्रीनी म्हणावा लागतो. स्वतः लता मंगेशकर तानपुरा लावून जरी गायला बसली, लेकरू रडायचं थांबत नाही. हा मातृस्वर असतो. आणि म्हणून कवीच्याच तोंडून त्याची कविता ऐकण्याचा रिवाज सर्व भाषांमध्ये, सर्व जगामध्ये प्रचलित झालेला आहे. म्हणजे किती मोठी जबाबदारी पहा आपली. कविता मी नेहमी म्हणतो, कविता लिहिणं सोपं आहे, परंतु कविता ही रसिकांपर्यंत पोहोचवणं हे कठीण काम आहे. तुम्ही सादरीकरणातून ज्या वेळेला कविता तुमची तोंडपाठ असते तरच तुम्ही कवितेला न्याय देऊ शकता, नाहीतर तुम्ही विचलित होता. तुमचं 60% लक्ष, अवधान हे कागदाकडे राहतं. पण जेव्हा तीच पाठ असते त्यावेळेला पूर्णतः तुम्ही कवितेला न्याय देऊ शकता. कसा आहे पहा, आषाढाचा महिना आहे, सोसाट्याचं वारं सुटलेलं आहे, ढगांचा गडगडाट सुरू झालेला आहे, विजा लखलख करतायत. हे जेव्हा अंगावर येणाऱ्या पावसाचं दृश्य मी जेव्हा पाहतो, माझ्यातला जेव्हा शेतकरी पाहतो आणि माझ्यातला जेव्हा कवी पाहतो, तेव्हा हा आषाढातला घनगर्द अंगावर येणारा पाऊस मला कसा दिसतो. निळ्या वावरात दिंड्या आल्या, वावरात दिंड्या आल्या, वाजवीत टाळ, गरजे आखाडी आभाळ, गरजे आषाढी आभाळ, गरजे आखाडी आभाळ, गरजे आषाढी आभाळ, गडगडाट तो मृदंग, वीज प्रकाशे लकाका, गडगडाट तो मृदंग, वीज प्रकाशे लकाका, माऊलीच्या पालखीची जशी झळकते पताका, माऊलीच्या पालखीची जशी झळकते पताका. झाडे झाली वारकरी, झाडे झाली वारकरी, सुरू पाऊस कोल्हाळ, गरजे आखाडी आभाळ, गरजे आषाढी आभाळ. निळ्या वावरात दिंड्या आल्या वाजवीत टाळ, गरजे आखाडी आभाळ, गरजे आषाढी आभाळ. वारा लावता मल्हार, वारा लावता मल्हार, ढगांनाही फुटतो पान्हा. वारा लावता मल्हार, ढगांनाही फुटतो पान्हा. धारे धारेला मग लुचतो माझा माती मधला तान्हा. धारे धारेला मग लुचतो माझा माती मधला तान्हा. पदन्यास पाण्यातुनी, पदन्यास पाण्यातुनी, थेंब वाजे घुंगुरवाळ, गरजे आखाडी आभाळ, गरजे आषाढी आभाळ. सरीतून आला, आला, सरीतून आला, आला, माझ्या शिवारात भोळा. सरीतून आला, आला, माझ्या शिवारात भोळा. नांगराच्या नवसाला आज पावला रे काळा. नांगराच्या नवसाला आज पावला रे काळा. उद्धरिले माझ्या बीजा, उद्धरिले माझ्या बीजा, सरे माथीचा दुकाळ, गरजे आखाडी.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.